मला पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि आत्ता तुमच्याकडे असलेले पद त्या संदर्भात सविस्तर सांगा.
मी जयसिंगराव एरंडे आणि पक्षाची जबाबदारी माझ्याकडं भारतीय जनता पार्टी जिल्हा संपर्क प्रमुख ही माझी फेरनियुक्ती एक वर्षापूर्वी झालेली आहे.
आता जो काही नुकत्यानेच निवडणूक झाली, लोकसभेची निवडणूक झाली, त्या निवडणूक होत असताना अमोल कोल्हे हे विजयी झाले, ते खासदार झाले. त्या निवडणुकीत तुम्ही कसं पाहताय?
तर विजय झाले हे स्वीकारावं लागेल. ज्या ज्या काही निवडणुकीमध्ये समस्या उभ्या राहिल्या त्या जाणवल्या नसतील, काही धोरणं विरोधकांनी अपप्रचार करण्यात पुढं राहिले, मीडियामध्ये पुढं राहिले आणि महायुतीचा लोकसभेचा उमेदवार जाहीर करताना खूप वेळ लागला, त्यामुळे प्रचाराला मनात असा वेळ मिळाला नाही आणि विरोधकांनी अपप्रचार जास्त जोरात केल्यामुळं त्याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसला.
याला जोडून असा प्रश्न आहे का खासदार अमोलजी कोल्हे हे विजयी झाले तर याच्या मागचे काय कारण वाटतात तुम्हाला?
विजय होण्यामागचं त्यांचं श्रेय तर तसं काही दिसत नाही, परंतु शरद पवारांना असलेली सहानुभूती, शिवसेनेला असलेली थोडीफार सहानुभूती आणि नाही म्हणलं तरी आम्हाला ते भारतीय जनता पार्टीला जाणवलं नाही. थोडा महागाईचा फटका भारतीय जनता पक्षाला थोडाफार आम्हाला बसला. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या दुधाचा भाव, कांदा निर्यात ह्या गोष्टीवर लोकांनी जास्त लक्ष केंद्रित केलं, त्याचा फटका लोकसभेला महायुतीला बसला.
म्हणजे एकंदरीत महागाई वाढली असं तुम्ही मान्य करता असं म्हणायला लागेल थोडं.
जे सत्य आहे ते स्वीकारलंच पाहिजे. आम्ही जरी किती नाही म्हणलं तर आम्ही नाही म्हणून ते थांबणार नाही. जे सत्य हे झालं एका दृष्टीनं आम्हाला सुद्धा याच्यातून काहीतरी बोध घ्यावा लागेल, काहीतरी चिंतन करून त्याच्यात विषय घ्यावा लागेल. चिंतन शिबिरामध्ये सुद्धा कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना हेच वरिष्ठांपुढे मांडलं, कारण लोक एकाएकी जर कोल्यांचं काहीच काम नाही, आज आंबेगाव तालुक्यामध्ये 2 कोटीची कामं सुद्धा ते करू शकले नाही, परंतु आंबेगावमध्ये अर्धा अर्ध मतदान त्यांना लोकांनी दिलं. ह्याचं काही कारण असलं पाहिजे ना, ते आम्ही पण स्वीकारलं पाहिजे किंवा ते सत्यता आहे ती पडताळून बघितली पाहिजे. मग आताही जर तसंच वागलो, तेच मनात आणलं परत, तर ते उद्या विधानसभेला रिझल्ट तसं निघू शकतात. आता याच्यातून काही शिकाय पण मिळालं आम्हाला, काय चुका झाल्यात, काय सुधरून घेतलं पाहिजे, काय लोकांना समजून सांगितलं पाहिजे, काय असेल ते लोकांच्या समोर मांडलं पाहिजे. त्याच्यात आम्हाला विधानसभेला 100% यश येईल.
एकंदरीत आपण सांगितलं की महागाईचा मुद्दा आणि त्याचबरोबर शरद पवारांबरोबर असलेली सहानुभूती यामुळं कोल्हे साहेब जे आहेत ते निवडून आलेत. पण हे पाहत असतानाच आढळराव पाटील यांचा पराभव झाला, तर त्या पराभवामागची कारणं तुम्हाला काय वाटतात?
हे बघ, आता तसं बघितलं तर नेत्यांची मनं महायुतीमध्ये जुळली, परंतु कार्यकर्त्यांची मनं जुळली नाहीत. कार्यकर्त्यांना एकाएकी महायुती झाल्याचं ते कार्यकर्त्यांना ते रुचलं नाही, ते पचनी पडलं नाही आणि मतदानाकडं मतदारांनी थोडी डोळं केली, मतदानाचा टक्का घसरला, त्याचा परिणाम महायुतीच्या उमेदवार शिवाजी आढळरावला बसला.